गावावरून आपल्याला आळूचे पानं आलेले आहेत, तर मेसमध्ये कुरकुरीत अशी आळूवडी बनवते मी. तर इथं पानं आहेत ना स्वच्छ धुवून घेतले मी आणि त्याची शिरा काढून खलबत्त्याच्या दांड्याने कुटून घेतल्या चांगल्या शिरा, म्हणजे बेसन पीठ चांगलं लावता येतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, जिरा, ओवा, मीठ टाकलं आणि थोडासा पाण्याचा वापर करून चांगलं वाटून घेतलं मिक्सरला. आता बेसन पिठामध्ये हळद, हिंग, वाटलेलं वाटण टाकून थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर बॅटर तयार करून घेतलं आणि पानांवरती हे जे बेसन पिठाचं बॅटर आहे ते लावून घेतलं. एकावर एक 6 पानं ठेवून घेतले आणि मस्त अशी ओळकुटी तयार करून घेतली. चाळणीला तेल लावून त्याच्यामध्ये ओळकुट्या ठेवून घेतल्या आणि झाकण देऊन वाफेवरती शिजून घेतल्या. आता या ओळकुट्या थंड करून त्याच्या वड्या कट करून घेतल्या पातळ पातळ अशा. पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये वड्या सोडून घेतल्या. आलटीपलटी करून दोन्ही साईडनी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतल्या. तर एकदम मस्त अशी क्रिस्पी कुरकुरीत आपली आळूवडी तयार झाली. मंडळी, तुम्ही कशी बनवता ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.